रक्तबीजासारखा राक्षस पुन्हा जन्मलाय जातीवाद आणि धर्मवादाच्या रूपात. आता आपल्याला हा जातीयवादाचा राक्षस संपवायचा आहे. हे माते, आम्हाला आशीर्वाद दे, आमच्यात शक्ती दे, हा राक्षस आम्हाला नेस्तनाबूत करण्यासाठी ताकद दे, असं आवाहन आज मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं. त्या सावरगाव घाट येथील दसरा मेळाव्यामध्ये बोलत होत्या. तर इकडे नारायणगडावर मनोज जरांगे पाटील यांचाही दसरा मेळावा पार पडला. त्यांनी आजारी असतानाही अत्यंत आक्रमक भाषण केलं. ते म्हणाले, गुलामीचं गॅझेट म्हणणारे माकडं औलादी त्यांच्या डोक्यात किडे पडलेत. इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? तुमच्या परिवारातला आहे का? त्यामुळं दुसऱ्याच्या लेकरांना कमी समजू नका. आमच्या लेकरांना गुलाम समजता का रे, असा सवाल त्यांनी पंकजा मुंडेंचं नाव न घेता केलाय. आरक्षणामुळे बोगस लोक प्रशासनात जाऊन बसलेत, पण आता मराठ्यांना शासक आणि प्रशासक व्हावं लागेल. आपल्या लोकांच्या डोक्यातील दयामाया आणखी जात नाहीये. मरस्तोर त्यांना झपका दाखवायचा, त्याला म्हणायचं अस्सल जातवान, तुम्हाला कडवट बनावं लागेल. सोबत हिंडायचं पण निवडणुकीत हिसका दाखवून द्यायचा, असं आवाहनच मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. पंकजा मुंडे सावरगाव घाटच्या मेळाव्यात, जरांगे पाटील नारायणगडाच्या मेळाव्यात काय म्हणालेत हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ. पहिल्यांदा आपण पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यात काय घडलं ते पाहू. सुरुवातीलाच या मेळाव्यात वाल्मिक कराड याचे हातात बॅनर घेतलेले लोक दिसून आल्याने पंकजा मुंडे चांगल्याच चिडल्याचं दिसून आलं. त्या म्हणाल्या, दोन घास कमी खा पण कोणाचे तुकडे उचलू नका, काही शरम वाटू द्या, असं म्हणत त्यांनी माझं राजकारण संपवायचंय का, त्यासाठी तुम्ही आलात का, असा सवाल त्यांनी हातात बॅनर घेतलेल्या लोकांना केला. पंकजा मुंडे म्हणाल्या, आजचा हा दसरा मेळावा साध्या फाटक्या माणसांचा आहे. लोकांची घरदारं वाहून गेलेली असताना, नदीला पूर आलेला असताना, शेतात पाणी असताना तुम्ही एका ट्विटवर या ठिकाणी आलात. जातीपातीच्या पलीकडे जाऊन तुम्ही लोकांच्या मदतीला धावून गेलात. इथं आलेला एक एक माणूस सोन्याचं नाणं आहे. जातीपातीच्या भिंती तुमच्या मदतीमुळे गळून पडल्यात. कालपर्यंत मला विचारलं जायचं की मेळावा होणार आहे की नाही, पण मी सांगितलं मला ते माहिती नाही. मी भगवान बाबांच्या दर्शनाला जाणार आहे आणि आज इथं तुम्ही मोठ्या संख्येनं आलात. मी तुमच्यासमोर नतमस्तक आहे. भगवान बाबांनी आपल्याला एक शिकवण दिली आहे की एकर विका पण शिका, दोन घास कमी खा पण स्वाभिमानानं राहा. कोणतंही चुकीचं काम करू नका, कोणाचेही तुकडे उचलू नका, खोटं काम करू नका. चांगलं काम केल्यास चांगलंच होतं, असं देखील पंकजा मुंडे म्हणाल्या. पंकजा म्हणाल्या, सावरगाव घाट हे कोणाच्या ओळखीचं नव्हतं, ते भगवान बाबांचं जन्मगाव माझ्या कार्यकर्त्यांनी उभं केलं. त्यासाठी कोणाची टक्केवारी घेतली नाही, सरकारी निधीतून हे काम झालेलं नाही, हे ऊसतोड कामगारांच्या घामातून झालेलं आहे. मी कधीही तुम्हाला खाली मान घालायला लावणार नाही. सामान्य माणसांचं हित कधीही माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. 18 पगड जातीसाठी मी लढणार आहे. गोपीनाथ मुंडे यांनी देखील मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला होता, पण तो देत असताना त्यांनीही हेच सांगितलं होतं की कोणाच्या ताटातलं काढून घेऊ नका. आमची आजही तीच भूमिका आहे. भगवान बाबांनी कधी कुठला धर्म जात पाहिली नाही, आम्हालाही त्यांनी तेच शिकवलं. शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकार शेतकऱ्यांना काही कमी पडू देणार नाही, असं आश्वासन देखील पंकजा मुंडे यांनी दिलं.
याच मेळाव्यात बोलताना आमदार धनंजय मुंडे म्हणाले, मराठा आरक्षणासाठी आम्ही देखील लढा दिलाय. फक्त यांच्या ताटातलं दुसऱ्याच्या ताटात असं काही करू नका. ओबीसीचा कट ऑफ 485 आणि EWSचा कट ऑफ 450 आलाय, त्यामुळे कोणाला फसवताय हे एकदा तपासून घ्या, असंही धनंजय मुंडे म्हणाले. मी गेले 250 दिवस काही बोललो नाही, पण आता बोलतोय. माझ्यावर टीका झाली, माझ्या विरोधात कोर्टात गेले, परंतु जो कोर्टात गेला त्याला लाख रुपयांचा दंड झाला, पण मी आजही त्याची शिक्षा भोगत आहे. मी अत्यंत वाईट अवस्थेतून गेलो, पण माझी बहीण पंकजा मुंडे रोज माझ्याकडे येऊन बसायची आणि मला धीर द्यायची. त्या काळात माझ्या मनात फार वाईट विचार देखील यायचे, पण पंकजानं मला सावरलं, असं धनंजय मुंडे म्हणाले. या दसरा मेळाव्यात एवढंच सांगतो, ना मी कोणाला विरोध केला, ना मी कोणाच्या विरोधात आहे. हा अध्यात्माशी जोडला गेलेला समाज आहे. आता आपल्या सगळ्यांना सुरुवात करावी लागेल. एका जातीचा जिगरी दोस्त दुसऱ्या जातीचा जिगरी दोस्त अशी दोस्ती तुटली आहे. सर्व जाती धर्माचा हा दोष पूर्णपणे काढायचा आहे, त्यासाठी सगळ्यांनी काम करावं लागेल. हाच दसऱ्याचा माझा संदेश आहे, असंही धनंजय मुंडे म्हणाले. तर नारायणगडावर झालेल्या दसरा मेळाव्यात बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, गड नगद आहे म्हणून मला ताकद मिळतीये. माझ्या शेतकऱ्यालाही ताकद दे. मी थोड्या दिवसांचं पाहुणा आहे, शेवटी शरीर आहे, काही सांगता येत नाही. मला माझ्या गरिबांच्या लेकरांचं कल्याण करू द्या. मी त्याचवेळी एक गोष्ट सांगितली होती, मी आहे तोपर्यंत माझ्या लेकरांना आरक्षण दिलेलं मला बघायचंय. मागं कोणी हटू नका, अशी संधी सोडू नका, असं मी सांगितलं होतं. तुम्ही मुंबईला मला साथ दिली आणि 75 वर्षांपासूनची लढाई जिंकली, पण आता मला चिंता नाही. मी थोड्या दिवसांचा पाहुणा असो की लई दिवसांचा, पण मी सिद्ध केलंय. गरीब मराठा समाज होरपळताना बघवत नव्हता. मी कधी नाटक केलं नाही, मी कधी समाजाला खोटं बोललो नाही. एखाद्या वेळेस एक दोन पावलं मागं पुढं सरकलो असेल, एखाद्या वेळेस चूक झाली असेल, पण मला दिसत होतं लेकीबाळी होरपळत होत्या. शेतीबरोबरच त्याला आरक्षण पाहिजे. माझ्या समाजाचा हट्ट होता माझ्या लेकरा बाळाला नोकरीपासून लांब राहू नये म्हणून. 6 कोटी मराठ्यांचे लेकरं बाळ सुखी राहावेत त्यासाठी कधीच शांत बसलो नाही. आता मला काही वाटत नाही. इथला मराठा आरक्षणात गेला तर त्याची राज्यालाच नाही तर देशाला वेढा टाकायची ताकद या मराठा समाजात होती, म्हणूनच इतके दिवस आपल्याला आरक्षण मिळवून देत नव्हते, असंही ते म्हणाले. जीव टेकला तरी मागं हटलो नाही. त्या फितुरांनी समजून घेतलं पाहिजे होतं. तुमचं रक्त आमचं असून सुद्धा तुम्ही फितूर कसं वागलात हे काही मराठ्यांना समजलं नाही. तुम्हाला आयुष्यात काही देता आलं नाही. 45 वर्षांच्या लढाईत यांना काहीच करता आलं नाही. पांढरे कपडे घातले, टीव्हीवर आले, पुस्तकं वाचली, यातच यांना मर्दुमकी वाटली. मी 3 कोटी मराठ्यांना आरक्षणात घातला. हैदराबाद आणि पश्चिम महाराष्ट्र देखील मराठा आरक्षणात घेतला. जे मिळालंय ना ते खूप मिळालंय. गावची गावं निघायला लागलीत. समाधानी राहा, उतावीळपणा नको. आपल्याला ही लोक सगळंही मिळू देईनात आणि थोडंही मिळू देईनात. मी आणि माझा समाज थोडं थोडं जाऊन डाव टाकून हे केलं, असं जरांगे पाटील म्हणाले.
आपण दसरा मेळावा अंतरवलीत मुंबईत जमतो, ते काही मजा म्हणून नाही. मी जे सांगतो ते विचार आत्मसात करा, टंगळ मंगळ कमी करा, बावचळल्यासारखं करू नका. मराठ्यांनी यापुढे शासक आणि प्रशासक देखील म्हणायचं. शासक जर म्हणलात तर कोणाला मागायचं काम पडणार नाही. तुमच्यावर लागलेला दारिद्र्याचा कलंक पुसावा लागेल. जातीच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला शासक बनावं लागेल. प्रशासक देखील बना. कितीही मोठा दादा असला तरी प्रशासकापुढं हात जोडूनच उभं राहावं लागतं. गुंड राजकीय नेता असला तरी प्रशासकापुढं हातच जोडून उभं राहावं लागतं. लेकरा बाळांसाठी ही आयुष्याची शिदोरी आहे. तुमचं पोरग पोरगी कलेक्टर झाले, तहसीलदार, वकील, न्यायाधीश झाले तर या गरीब समाजाला बसायला आधार होईल. आरक्षण घेतलेले सगळे बोगस लोक तिथं जाऊन बसलेत. लोक जातीचं काम करायचं असेल तर सत्ता असो नसो, प्रशासनात जर आपले अधिकारी असतील तर राईट खुटा ठोकण्याचं काम होतं, असंही ते म्हणाले. म्हणून आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आपल्याला प्रशासनात आपली लोकं घालायची आहेत. आपल्या लोकांच्या डोक्यातील दयामाया आणखी जात नाहीये. मरुस तर झपका दाखवायचा, त्याला म्हणायचं अस्सल जातवान. तुम्हाला कडवट बनावं लागेल, सोबत हिंडायचं पण आपला हिसका दाखवून द्यायचा. निवडणुकीच्या आधी मला डिवचतात आणि मी इकडून काही बोललो की 4 महिने पुन्हा गप्प बसतात. गुलामीचं गॅजेट म्हणणारे माकडं अवलादी यांच्या डोक्यात किडे पडलेत. इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का, असं म्हणत त्यांनी जनगणनेचा देखील मुद्दा समोर ठेवला. ते असंही म्हणाले, 1931ची जनगणना का घेतली? इंग्रजांच्या जनगणनेनुसार तुम्ही आरक्षण घेतलं, मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? म्हणालो नाहीत आणि म्हणणारही नाहीत. आमचं गुलामीचं गॅजेट, पण तुम्ही राजस्थानमधून पळून आलात, अकबर बादशाहपासून पळून आलात असं म्हणायचं का? काहीही बोलता का? नीट करायची ताकद आहे आमच्यात, चला व्हा माघारी आम्ही असं बोलायचं का? अगं बाई, सगळ्यांनाच बोलता येतं. ह्यासाठी मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलं नव्हतं. हे बदलणारच नाहीत. मराठ्यांचं तिकडून उभं राहिलं की खपाखप पाडायचे, तेव्हा आपली हुजरेगिरी बंद करतील. ते आपल्या लेकरा बाळांना डायरेक्ट म्हणाले गुलाम. मग तुम्हाला लेकरा बाळांपेक्षा ते मोठे आहेत का? ते जिवारी वार करतात. आजपासून ओबीसीला दोष द्यायचा नाही. सगळ्या माळ्यांचा दोष नाही, तो छग्यात असा आहे. त्याला म्हशीवानी थोडे दिवस बांधून टाकायचं. नुसते तज्ज्ञाला घेऊन बसतेत. आता इथून पुढे ज्या जातीचा नेता बोलेल त्यांना ओबीसीचा नेता म्हणायचं नाही. ह्यांचे लाभार्थी आणि त्यो ह्या दोघांचं बोलायचं, बाकीच्यांना बोलायचं नाही असंही ते म्हणाले. उगाचच्या उगाच सगळ्यांना आपण चेंगरायचं नाही. धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला तर सगळ्या धनगरांचा संबंध नाही, बाकीच्या ओबीसींना बोलायचं नाही. तुमची जशी भाषा तशी आमची वागायची तयारी आहे. माजलात का? दादागिरी करू नका. तुमची तंगडी तोडून दगडावर आपटायची तयारी आहे. कणभर आणि मुठभर नाहीत, पण नुसती बुळबुळ करतात. अरे तुम्ही फुटाण्याला सुद्धा सापडायचं नाहीत. तुमच्या आडनावासारखी आडनावा असलेल्यांकडून शपथपत्र घ्या. तुमचं आणि त्यांचं कुळ एक असलं की मग तुम्ही कुणबी व्हा. दिवाळीपर्यंत सगळ्यांनी अर्ज करा. त्यांनी नाही दिलं तर अंतरवलीत या, असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठवाडा आणि लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा. 70,000 रुपये शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी भरपाई द्यायची.
शेती वाहून गेलेल्यांना 1,30,000 रुपये नुकसान भरपाई द्या. तज्ज्ञ नको आणि अभ्यासू लोकही नको. जनावरं वाहून गेली, पिकं वाहून गेली, त्यांना शेतकरी सांगतील तसा पंचनामा करून 100% भरपाई द्यायची. शेतकऱ्यांच्या ऊसाचा एक रुपयाही कापायचा नाही. नोकरदार लोकांच्या पगारीतून 25% रक्कम कापा असा सल्लाही मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी दिला. गोमीचा एक पाय मोडल्यानं गोम लंगडी होणार आहे का असं म्हणून त्यांनी नोकरदारांच्या 25% पगार कपातीचं समर्थन केलं. प्रत्येक राजकीय पक्षाकडे श्रीमंत राजकीय लोक आहेत. उद्योगपतींकडून पैसे घ्या, शेतकऱ्यांकडून 15 रुपये कशाला कापता? बावनकुळेंनी कुटेंची कंपनी बंद पाडली काय तर 200 कोटी रुपये दिले नाहीत म्हणून. आमचा शेतकरी संपूर्ण कर्जमुक्त करा. 20 वर्षात आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला शासकीय नोकरी द्यायची. आमच्या शेतमालाला हमी भाव द्या, शेतीला नोकरीचा दर्जा द्या, शेतीत काम करणाऱ्यांना 10,000 रुपये महिना द्या अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली. शिवाय शेतकऱ्यांनी शेती विकायची नाही असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. पीक विमा बाबतीत सरकारनं जे ट्रिगर लावले ते उठवा, पीक विमा सगळा द्या, शेतकऱ्यांना न्याय देईस्तोवर मागं हटायचं नाही असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले नाहीत तर जिल्हा परिषदेला एक सीट निवडून येऊ द्यायचं नाही, निवडणुका घ्यायच्या नाहीत, बॅलेट आमच्या गावात आम्ही लावू देणार नाहीत असाही इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. शेवटी ते म्हणाले, ज्याच्यावर पावसाचं संकट आलंय त्याची जात पाहू नका, माणुसकी बघा, आरक्षणाला विरोध केला असं म्हणत असतील तरी देखील त्यांना मदत द्या, सगळ्या शेतकऱ्यांना मदत करा असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. पण आता दोन्ही दसरा मेळाव्यांबाबत तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला कमेंट्स करून सांगा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.